Hello friends, welcome to back Vaishnavi Style studio या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार रेडिमेड कुर्ती स्लीव अटॅच कशी करायची आणि परफेक्ट फिटिंग कशी करायची.
इथे मी कुर्तीला दिलेले स्लीव घेतलेले आहेत. अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती दुसरा स्लीव ठेवायचा आणि चौपट घडी करून घ्यायची आहे. दोन्ही सरळ बाजू आपण आतमध्ये ठेवलेल्या आहेत. अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं. नंतर घ्यायची आहे बाही उंची. बाहीची उंची घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे, कारण खालती बॉर्डर आहे म्हणून खालती फोल्ड होणार नाही, पण वरती अर्धा इंच शिलाईमध्ये जाईल म्हणून मी ते अर्धा इंच घेते. हे तयार स्लीव साडे सोळाचे आहेत, म्हणजे अर्धा इंच शिलाईमध्ये जाईल आणि सोळाचे तयार स्लीव होतील. तुम्हाला कमी उंची पाहिजे असेल तर कमी घेऊ शकता किंवा तुमचे बाहीचा कपडा दिलेला असेल त्याच्यानुसार तुम्हाला स्लीव घ्यायला लागतील. नंतर घ्यायचा आपल्याला रुंदीला छातीचा चौथा भाग. तर माझी छाती आहे बत्तीस, बत्तीसचा चौथा भाग आठ, आठ इंचावरती मी मार्किंग करून घेते आणि आपल्याला सोळाच्या स्लीवसाठी तीनचा बाही उतार घ्यायचा आहे. ही तयार बाही आहे आणि त्याला इथे बाही उतार पण दिलेला आहे, पण थो-, तो थोडासा कमी आहे आणि मला तीन इंचाचा बाही उतार पाहिजे म्हणून इथे मी तीन इंचावरती मार्किंग करून घेते. मला तीनचा बाही उतार घ्यायचा आहे आणि स्लीवला इथे बाही उतार दिलेला आहे पण तो कमी आहे म्हणून मी इथे सोळाची बाही तयार घेते आणि तीन इंचावरती वरून मार्किंग करून घेते अशा पद्धतीने. नंतर सरळ इथे आपण दोन इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि बाहीचा शेप द्यायचा आहे. बाहीचा पुढचा आणि मागचा शेप दिलेला आहे. दंडेघेर घेऊन त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे.
नंतर कटिंग करायची आहे. अगोदर आपण वरचा शेप कटिंग करायचा, नंतर दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायची साईडची. ओपन करून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडचा शेप कटिंग करून घ्यायचा. जो शेप डाऊन आहे तिथे मी मार्किंग करून घेते. हा आपला शेप पुढच्या साईडने घ्यायचा आहे बाही जोडताना. रेडिमेड कुर्ती घ्यायची आहे. स्लीव अटॅच करण्यासाठी मी इथे ओव्हरले कटिंग करून घेते आणि दोन्ही साईडने शिलाई ओपन करून घ्यायची आहे. नंतर कुर्ती पुन्हा सरळ बाजूने पलटून घ्यायची आहे. इथे मी ही पट्टी अटॅच आहे ती सुद्धा ओपन करणार आहे. ही पट्टी आपण काढली किंवा तशी ठेवली तरी चालेल. स्लीवलेस कुर्तीसाठी लावली जाते म्हणून मी ते स्लीव अटॅच करायचे आहेत म्हणून काढून घेते. दोन्ही साईडची पट्टी काढून घेतलेली आहे. आता आपण स्लीव अटॅच करणार आहोत, त्यासाठी बाही घ्यायची आहे आणि हा आपण मार्किंग केलेला आहे तो शेप आपल्याला पुढच्या साईडने जोडायचा आहे आणि बाही डबल फोल्ड करून आपण बाहीचा सेंटर काढून घ्यायचा आहे. बाहीचा सेंटर काढून झाल्यानंतर शोल्डरवरती बाहीचा सेंटर ठेवून अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची आहे.
एका बाजूने स्लीव अटॅच करून झाल्यानंतर तिथूनच पुन्हा फिरवून डबलची शिलाई मारून घ्यायची आणि दुसऱ्या साईडचा स्लीव जोडून घ्यायचा. त्याच पद्धतीने आपण दोन्ही स्लीव जोडून घ्यायचे आहेत. नंतर इथे मी स्लीवचं दंडघेराचं मेजरमेंट घेते. दंडघेर आहे साडेनऊ, साडेनऊचा दुसरा भाग करून घ्यायचा आहे पावणे पाच. अशा पद्धतीने मी पावणे पाच वरती मार्किंग करून घेते. तुम्ही तुमच्या दंडघेराचा दुसरा भाग करून घ्यायचा आहे तुमच्या मेजरमेंटनुसार. अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. नंतर आपण अशा पद्धतीने कुर्ती ठेवायची आहे. कमर उंची घ्यायची आहे. कमर उंची आहे माझी तेरा. मी ते तेरावरती मार्किंग करून घेते. दुसऱ्या साईडने सुद्धा तेरावरती मार्किंग करून अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे.
तर छातीचा दुसरा भाग करून घ्यायचा आहे. माझी छाती आहे बत्तीस, बत्तीसचा दुसरा भाग सोळा आणि हा आपला तयार भाग आहे तो वीस इंचाचा, म्हणजे चार इंच जास्त होतो. तर आपण दोन दोन इंच दोन्ही साईडने सोडायचं आहे आणि मार्किंग करून घ्यायचं. तुम्ही तुमच्या छातीचा दुसरा भाग काढून घ्यायचा आहे आणि जेवढं जास्त होतं तेवढं दोन्ही साईडने सोडून द्यायचं. नंतर मी ते कमरेचा दुसरा भाग करून घेते. कमर आहे तीस, तीसचा दुसरा भाग पंधरा आणि हा आपला तयार भाग आहे तो एकोणीसचा आहे. म्हणजे इथे चार इंच जास्त होतो म्हणून मी दोन्ही साईडने दोन दोन इंच दोन्ही साईडने सोडून देते आणि अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. नंतर आपण मुंडाखोलीचा दुसरा भाग करून घ्यायचा आहे. मुंडाखोली आहे माझी सोळा इंच, सोळाचा दुसरा भाग आठ इंच. तर अशा पद्धतीने आपण आठ इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या मेजरमेंटनुसार दुसरा भाग करून मार्किंग करून घ्यायची. नंतर मुंडाखोलीपासून स्लीवपर्यंत अशा पद्धतीने पूर्ण आखून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आपण दुसऱ्या साईडने पण आखून घ्यायचं आणि मार्किंग केले आहे त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. अशा पद्धतीने आपली परफेक्ट कुर्ती फिटिंग करून होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी Vaishnavi Style studio या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.